तर चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आळूची वडी बनवणार आहोत आणि ती कशी बनवणार आहोत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी आळूच्या पानाचे जे देठ आहे ते कापून घेते आणि हे देठ जे असतात ते कोणी कोणी आळूच्या पानाची भाजी म्हणजेच फतफत असतं त्याच्यामध्ये पण टाकतात. जर ते देठ कवळं असेल तर टाकू शकता तुम्ही ते पण व्यवस्थित स्वच्छ असं करून. आता तुम्हाला माहीतच असेल की आळूच्या पानाचे सुद्धा दोन प्रकार असतात, एक गावरान आणि एक हायब्रिड. तर गावरान शक्यतो गावाकडेच पाने मिळतात आणि शहरामध्ये पण कॅम्पामध्ये शक्यतो ते कधीतरीच विकायला येतात, जेवढं मला माहिती आहे त्यानुसार तरी. आणि होतं असं की शहरा ठिकाणी घरापुढे अंगण म्हणण्यापेक्षा आज जागा असेल तर त्यांच्या घरी असू शकतात गावरान पानं आळूची, पण शक्यतो मार्केटमध्ये हीच पानं भेटतात, त्यामुळे मी ह्याच पानापासून आळूच्या वड्या बनवणार आहे. तर आता सगळ्या पानांची देठ कापून घेतलेली आहे आणि सगळी पानं धुवून घेतलेली आहेत मी आता. आता पानं धुवून झालेली आहेत. आता बेसन पिठामध्ये टाकण्यासाठी मी अद्रक लसूण याची पेस्ट करून घेणार आहे. तर त्यासाठी बघूयात काय काय मी टाकलेलं आहे. तर मी थोडंसं गूळ घेते आहे आणि तुम्हाला जर आळूची वडी गोड आवडत नसेल तर गूळ तुम्ही स्किप करू शकता. तर त्यानंतर मी लसूण घेतला आहे थोडासा आणि त्यानंतर हिरव्या मिरच्या घेते आहे. तर इथे मी 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला लागेल तसं तिखटानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण लसूण हा बऱ्यापैकी टाकायचा आहे. जेवढ्या तुम्ही मिरच्या वापरणार आहेत त्याच्यापेक्षा जास्तच लसूण तुम्हाला इथे घ्यायचा आहे. लसणामुळे वडीला छान चव येते. आता यामध्ये मी थोडंसं जिरे टाकून घेतलेलं आहे आणि एका साईडला मी चिंच भिजवून ठेवली होती, तर ती आता यामध्ये मी टाकून घेणार आहे. आता गूळ आणि चिंच, गूळ हा अगदी थोडंसंच आपल्याला तुकडा घ्यायचा आहे, कारण की जास्त गोड आळूच्या वड्या चांगल्या लागत नाही, म्हणून गुळाचा असा किंचित तुकडाच घ्यायचा आहे तुम्हाला. आणि चिंचामुळे सुद्धा गोडपणा येतो आणि थोडासा आंबटपणा येतो, त्यामुळे अगदी थोडंसं गूळ इथे आपल्याला घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला आवडतच नसेल तर तुम्ही नाही घेतला तरी चालेल. आता आळूच्या पानाला लावण्यासाठी आपण बेसन पीठ घेऊयात.
तर आता इथे मी 4 पळी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आता इथे बेसन पिठामध्ये किती पाणी ओतायचं, ते किती घट्ट झालं पाहिजे, तर किती पातळ पाहिजे हे मी तुम्हाला व्यवस्थित इथे सांगणार आहे. तर आता जे वाटण करून घेतलं होतं आपण लसूण, मिरची, गूळ, चिंच आणि जिरे याची मी पेस्ट करून जी घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये ती मी यामध्ये टाकून घेते. तर खरंच खूप छान होतात अशा पद्धतीमध्ये आळूच्या वड्या. आता जे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे जे वाटण राहिलं होतं म्हणजे पेस्ट, त्यातच मी पाणी ओतलेलं आहे आणि पूर्ण तेच पाणी मी बेसन पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आता बेसन पिठामध्ये सुरुवातीला मी थोडंसंच पाणी घेतलेलं आहे आणि तेवढ्या पाण्यामध्येच पीठ खलून घ्यायचं आहे. अगदी जास्त जर पाणी ओतलं ना तर त्यामधल्या ज्या गाठी असतात त्या फुटतसुद्धा नाहीत आणि पीठ पातळ जास्त होतं. त्यामुळे सुरुवातीपासूनच हळूहळू पाणी आपल्याला टाकत राहायचं आहे आणि तसं पीठ आपल्याला घट्ट करायचं. तर पीठ आता खूप घट्ट पण नाही करायचं, कारण की खूप घट्ट मळल्यामुळे वड्या ज्या आहेत अळूच्या त्या तेलामध्येच सुटायच्या शक्यता असतात आणि पीठ खूपच पातळ केल्यामुळे आळूच्या वड्या ह्या कुरकुरीत होत नाहीत. त्यामुळे पीठ अगदी मध्यम ठेवायचं आहे. तर आता पीठ खलवताना मी 1 चमचा हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता त्यानंतर इथे मी अर्ध लिंबू पिळून घेते आणि खरं तर ह्यामुळेच वड्या खरंच खूप छान होतात. चिंच, लिंबू आणि गूळ. तर आता व्यवस्थित बेसन पीठ हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे बेसन पीठ मिक्स करून झालेलं आहे. तोपर्यंत मी गॅसवर पाणी गरम होण्यासाठी ठेवणार आहे एका पातेल्यामध्ये. तर आता आपण आळूच्या पानाला बेसन लावून घेऊया. आता या बेसन पिठामध्ये थोडेसे तीळ टाकून घेऊयात. मिक्स करून घेऊयात.
आता पानांना बेसन लावून घेऊयात. तर सर्वात अगोदर काय करायचं आहे, जेव्हा आपण पानं घेतो तेव्हा ना बेलण्याने त्यावर असं चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्या ज्या शिरा असतात त्या मोकळ्या होतात आणि पानं जी आहेत ती अशी नरम होतात आणि त्यामुळे बेसन पीठ व्यवस्थित लागलं जातं आणि आळूवडी जी आहे ती बांधली जाते व्यवस्थित. त्यामुळे प्रत्येक पानं जे आहेत ते असे बेलण्याने लाटून घ्यायचे आहेत. तर आता इथे मी सुरुवातीला चमच्याने लावत होते बेसन पीठ, पण ते काही मला जास्त फारसं कम्फर्टेबल वाटत नाही आहे, त्यामुळे मी हाताने लावायला चालू केलेलं आहे. चमच्यापेक्षा मी हाताने जास्त चांगलं लावेल असं मला वाटतं. आणि दुसरं पानसुद्धा सेम मी लाटून त्याच डायरेक्शनने ठेवलेलं आहे आणि पुन्हा एकदा बेसन पीठ लावून घेते. तर आता इथे पानं छोटी छोटी असल्यामुळे मी तीन तीन पानं एकावर एक ठेवलेले आहेत आणि मग आळूची वडी जी आहे ती बांधून घेते. आता इथे आळूची पानं जी आहेत ती छोटी छोटी असल्यामुळे मी तीन तीन पानं जे आहेत एकमेकांवर चिटकून बेसन पीठ जे आहे ते लावून घेते. आता ही पानं छोटी आहेत म्हणून जर पानं मोठी मोठी असेल ना तर मग होतं असं की जास्त बेसन पीठ लावल्यामुळं आळूची वडी जी आहे ती जाड होते. त्यामुळे तिथे आपण दोनच पानांच्या ज्या आळू आहेत, आळूची पानं जी आहेत त्याची आपण वडी बनवतो. तर आता इथे छोटी छोटी पानं असल्यामुळे मी तीन तीन पानं एकमेकांना लावून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीमध्ये सगळ्या पानांना बेसन पीठ लावून घेतलेलं आहे आणि आळू वड्या ज्या आहेत त्या शिजवण्यासाठी मी तयार केलेल्या आहेत. आता सगळ्या पानांना बेसन पीठ लावून झालेलं आहे. आता आपण जे पातेलं ठेवलं होतं त्यातलं पाणी जे आहे ते गरम झालेलं आहे आणि त्यावर अशी मी एक चाळणी ठेवलेली आहे. आता एक एक करून मी पानं जी आहेत ती या जाळीमध्ये ठेवून घेते. आता पितृपक्षाचे दिवस चालू झाले आहेत आणि त्या निमित्ताने ताटामध्ये भरपूर खाद्यपदार्थ ठेवावे लागतात आणि त्याचबरोबर आळूवडीसुद्धा ठेवावी लागते. तर या पद्धतीमध्ये खरंच खूप अप्रतिम अशी आळूची वडी तयार होते आणि चवीलासुद्धा खरंच खूप छान लागतात अशा पद्धतीने आळूच्या वड्या. तर आता इथे मी 15 मिनटं मी वाफवून घेणार आहे तिथे आळूच्या वड्या फुल फ्लेमवर. तर आळूच्या वड्या ज्या आहेत त्या शिजलेल्या आहेत, गॅस बंद केलेला आहे मी आणि अगदी थंड झाल्यानंतरच तुम्हाला ह्या आळूच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला माहीत असेल, जर तुम्ही इथे 4 ते 5 पानं एकमेकांवर ठेवलं तर लेअरसुद्धा खूप छान येतात.
तर अशा पद्धतीमध्ये मी अळूच्या वड्या ज्या आहेत थंड झाल्यावर कट करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण त्या एका पॅनमध्ये तळून घेणार आहोत. तर मी खूप जास्त तेल घेणार नाही आहे, अगदी तेलामध्ये सुद्धा अळूच्या वड्या ज्या आहेत त्या तळणार नाहीत. तर खूप कमीत कमी तेलामध्ये अळूची वडी जी आहे ती कुरकुरीत होते अशा पद्धतीमध्ये. पण आता तळताना गॅस हा बारीक करायचा आहे, कारण की बारीक गॅसवरच ज्या अळूच्या वड्या आहेत त्या आपल्या आता इथे 12 ते 13 मिनटं झालेले आहेत. आता आपण अळूच्या ज्या वड्या आहेत त्याची एक साईड व्यवस्थित भाजलेली आहे. आता आपण वड्या पलटी करून घेऊयात. तर आता इथे मी कमी गॅसवर तळल्यामुळे वड्याला छान कलर आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल अगदी लालसर असा कलर आलेला आहे. त्यामुळे वड्या ज्या आहेत त्या बारीक गॅसवरच तळून घ्यायच्या आहेत 10 ते 12 मिनटं. तर आता इथे वड्या व्यवस्थित तळून झालेल्या आहेत आणि खूप कमी तेलामध्ये मी इथे वड्या तळून घेतलेल्या आहेत, तुम्हाला मी इथे दाखवलेलंच आहे. तर इथे थोडेसे तीळ मी टाकून घेतलेले आहेत आणि.